भिवंडी मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार सुरेश उर्फ बाळ्या मामा म्हात्रे यांच्या प्रचारार्थ सभा होणार आहे. 12 मे रोजी शरद पवार आणि आदित्य ठाकरे यांची कल्याण पश्चिम आणि शहापूर सभा होणार आहे. तर 17 मे रोजी उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांची भिवंडीमध्ये सभा होणार आहे. एकूणच 20 तारखेला होणाऱ्या मतदानाच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीने प्रचारात मोठ्या नेत्यांच्या सभांचं आयोजन करत वातावरण निर्मितीचा प्रयत्न केला जाणार आहे. सध्या प्रचार रॅली आणि घरोघरी प्रचारावर उमेदवार जोर देत आहेत.
आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आणि आदरणीय आदित्यजी ठाकरे साहेब यांची 12 तारखेला शहापूर आणि कल्याण पश्चिम इथं सभा आहे आणि 17 तारखेला 17 मेला आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब, नाना पटोले साहेब, अबू आसिम आझमी साहेब, इम्रान प्रतापगडी साहेब आणि सगळी प्रमुख मंडळी कम्युनिस्ट असतील, त्या सगळ्या महाविकास आघाडीच्या प्रमुख पदाधिकारी, प्रमुख पक्षप्रमुखांच्या उपस्थितीत 17 तारखेची सभा ही भिवंडीत घेतली जाणार.